नमस्कार मैत्रिणींनो, तर सगळ्याजणी कशा आहात? तर मी तुम्हाला आज एका म्हणजे जे आपण घरगुती प्रोडक्ट तयार करतो तर त्याच्याविषयी मी सांगणार आहे तुम्हाला. जे घरगुती व्यवसाय करतात ना तर त्यांच्यासाठी खास. तर एक मी तुम्हाला म्हणजे माझ्यासोबत अनुभव जो आला तो तुमच्यासोबत मी एक शेअर करणार आहे. तर जर तुम्ही घरामध्ये कोणतीही वस्तू बनवत आहे, तुमचे खाद्यपदार्थ असू द्या किंवा जर तुम्ही शिवणकाम करत असाल तर शिवणकामाचं असू द्या, तर जे तुमचे प्रॉडक्ट आहेत ते तुम्ही म्हणजे आता आपण काय म्हणतो पहिल्यांदा तयार केले, म्हणजे आता जर तुम्ही घरी तयार केलं तुमचं सगळं त्याला मटेरियल आणायचं विकत, सगळं व्यवस्थित त्याला नीट करायचं, परत ते जी त्याची प्रोसेस असेल म्हणजे भाजायचं असेल तर भाजायचं, परत ते नीट करून आणायचं, परत पॅकिंग करायचं आणि नंतर विकायचं. तर ह्या अशा पद्धतीनं तुम्ही करता. तर ह्याच्यामध्ये तुमचा वेळ भरपूर जातो, कष्ट भरपूर जातो आणि पैसा पण जातो. तर अशा अशा पद्धतीनं म्हणजे मी मी सुद्धा एक म्हणजे दिवाळीच्या वेळेस मी जे चकलीचं पीठ तयार केलं होतं तर त्यावेळेस आता आपल्याला काय वाटतं की आपलं प्रोडक्ट आहे मग हे दुसऱ्यापर्यंत कसं पोहोचवायचं, तर आपण आपले जे समजा ओळखीचे आहेत परत दुसरे कोणी आहेत तर अशा वेळ अशांना आपण सांगतो म्हणजे असं असं प्रोडक्ट आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या. आणि परत दुकानदारांना पण आपण म्हणजे जर आता जे मोठे मोठे दुकानदार असतात का होलसेल, छोटे दुकानदारांचं त्यांचं म्हणजे थोडंसंच मार्जिन असतं, पण जे मोठे दुकानदार असतात ना ते भरपूर माल भरतात बघा, कंपनीकडनं गाड्याची गाड्या घेतात. तर त्यांच्या त्यांना विचारण्यासाठी म्हणजे मी गेले होते की तुम्ही माझं पीठ ठेवता का. तर अशा प्रकारे अनुभव आला. म्हणजे ते काय म्हणतात माहिती आहे का, मी तुम्हाला हे कशासाठी सांगते की तुम्ही ज्या बायका घरगुती पदार्थ तयार करतात तर त्यांच्याकडनं जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजे त्या बायका व्यवस्थित आणि स्वच्छतेने बनवलेलं असतं त्यांनी घरगुती. आता तुम्ही सांगा, जर तुम्ही तुमच्या घरी स्वतः बनवताय कोणताही पदार्थ असू द्या आणि तर तो कशा पद्धतीने बनवता, व्यवस्थित आणून त्याला नीट करून सगळं एकदम चांगल्या प्रकारे बनवता, म्हणजे क्वालिटी आपल्याला आपण काय म्हणतो बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं खाल्लेलं बरं. पण ज्या महिलांना वेळ नाही तर त्यांना काय करावं लागतं, आता ज्या जॉब करतात नोकरी करतात तर त्यांना बाहेरनंच विकत घ्यावं लागतं कारण वेळच नसतो तेवढा. आणि मग तर ते दुकानदार काय म्हणले माहिती आहे का, होलसेल दुकानदार काय म्हणले की म्हणजे त्यांनी एवढं कमीत मागितलं होतं की ते म्हणले आम्हाला काय करायचं आहे, आम्हाला फक्त परवडलं पाहिजे. म्हणजे तुम्ही ही बघा भाषा की त्यांना ह्याचे ह्याच्याशी मतलब नाही की आपलं ग्राहक वाढलं पाहिजे किंवा आपण माल चांगला विकला पाहिजे, तर ह्याच्याशी त्यांचा मतलब नाही आहे. त्यांना फक्त काय मला किती परवडेल, म्हणजे मला त्यातून किती पैसे मिळतील. म्हणजे आपण चांगलं काम केलं पाहिजे ह्याच्याशी त्यांना घेणं देणं आहे, हे तुम्ही डोक्यात घ्या. म्हणजे जे मोठे मोठे होलसेल कंपन्या, ते म्हणले कंपनीने आम्हाला काय करायचे, कंपनीने आम्हाला माती विकली तरी आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्हाला फक्त पैसे मिळण्याशी मतलब आहे. म्हणजे त्यांची पण त्यात चु चुकी नाही, त्यांचा धंदाच आहे. मग ते त्यांना सवय लागलेली की आता जर आता तुम्ही बघू शकता मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये काय होतं, कोणताही पदार्थ टिकण्यासाठी म्हणजे मी तिखट असू द्या किंवा चकलीचं पीठ असू द्या किंवा तेल असू द्या किंवा दुसरा तुमचा जे आता फ्रीजमध्ये पण असतात असे बरेच पदार्थ आहेत की त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात केमिकल वापरलं जातं. म्हणजे त्याच्यामुळं तो पदार्थ चांगला राहतो. केमिकल ते वापरलं तरच तो पदार्थ चांगला राहतो आहे, अन्यथा तो पदार्थ खराब होतो. मग ते म्हणजे कारण बनवून तिथं कधी चार महिने, दोन महिने, कधी महिना असा पदार्थ पडलेला असतो आणि नंतर तो दुसऱ्यांकडं म्हणजे पोहोच केला जातो आणि त्याच्यानंतर पोहोच केल्यानंतर परत आपल्यापर्यंत येऊपर्यंत त्या पदार्थाला काही होत नाही. तुम्ही बघा, तुम्ही विकतचे आणलेले पण क्वचित खराब निघतं, पण तो केमिकलमुळं तो पदार्थ खराब होत नाही, पण त्याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये जास्त केमिकल जाते. मग आणि जे घरी बनवतात तर त्यांचं ताजं ताजं असतं, म्हणजे त्यांनी आणलेला पण माल हा ताजा असतो आणि विकलेलं पण ते ताजं असतं आणि ते जास्त पण करत नाहीत, म्हणजे जेवढं विकायचे तेवढंच करतात आणि तुम्हाला ते पोच होतं. मग त्यामुळं तुमचा हा माल चांग म्हणजे तुम्हाला व्यवस्थित आणि फ्रेश मिळतो. तर म्हणजे ह्याच्यासाठी मला सांगायचं आहे की तुम्ही घेत असताना तुम्ही घरगुती जे व्यवसाय करतात ना त्यांच्याकडनं तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला जेणेकरून हा प्रोडक्ट म्हणा तुमचं हे असेल ते तुम्हाला व्यवस्थित प्रकारे मिळेल. कारण एवढं आता ह्याच्यामध्ये भेसळ निघाली, एवढं तुम्ही खाण्याच्या ह्याच्यामध्ये बघा तुम्ही की भरपूर भेसळ प्रमाणात म्हणजे आणि ते आपल्याला ओळखायलासुद्धा येत नाही, कारण त्याच्यावर तसं पॅकिंग केलेलं असतं एकदम छान प्रकारे, परत एकदम छान प्रकारे लिहिलेले असते, परत बऱ्याच कंपन्यांची नावं पण झालेली असतात चांगले चांगले की ही आता एखाद्याचं ब्रँड झाले चांगल्या कंपनीचं, मग तशा प्रकारे पण झालेलं असं आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो, पण त्याच्यामध्ये किती काय वापरलं हे आपण बघत नाही. म्हणजे फक्त नाव झालं मोठं चांगलं कंपनी, पॅकिंग चांगलं असलं की तुम्हाला ते व्यवस्थित दिसते, पण तसं नाही. म्हणजे खाण्याच्या बाबतीत तरी तुम्हाला जेवढी काळजी घेता येईल तेवढी, कारण आता कोरोनापासून तर भरपूर म्हणजे माणसं अशी जागृत झालेत की खाण्याच्या बाबतीत, आपल्या शरीराच्या बाबतीत, की आता कधी पण काही पण घडू शकते, पण हे सगळं जे घडू शकते ना ते फक्त खाण्यामुळं आणि म्हणजे जास्त आपल्या शरीरामध्ये केमिकल जाते. तर.
हे हे मला सांगणे की तुम्ही जरी घरगुती व्यवसाय करत असाल तरी तुम्ही दुकान मोठ्या होलसेलवाल्यांना विचारायला जाऊ नका की माझं प्रोडक्ट ठेवता का. म्हणजे आपण म्हणतो की माझं प्रोडक्ट ठेवता का बाबा विकण्यासाठी, तर ते तुम्हाला परवानगी देत नाहीत, कारण त्यांना परवडत नाही आणि ते फक्त पैसे घेण्याशी मतलब ठेवतात. चांगला माल असला की त्यांना परव म्हणजे तेवढं मार्जिन राहत नाही, त्याच्यासाठी ते माल ठेवत नाही. जे कंपन्या मोठ्या मोठ्या असतात त्यांचा माल विकला जातो, कारण त्यांनी कमी एकदम ह्याच्यामध्ये कमीमध्ये मागतात आपल्याकडनं, मग आपल्याला ती परवडत नाही. हे तर ही माझ्यासोबत घडलेला आहे किस्सा आहे, तुम्हाला शेअर केला आहे का तर तुम्ही जागृत होण्यासाठी जर तुम्हाला पाहिजे असेल, वेळ नसेल तर तुम्ही घरगुती महिलांकडनं घ्या, त्यांना प्रोत्साहन द्या. आणि म्हणजे म्हणजे माझं पटलं तरच समोरच्याला तुम्ही शेअर करा. आणि माझा चॅनल जर आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि आपण मी रेसिपीचे पण व्हिडिओ बनवत असते आणि ब्लाऊजचे पण व्हिडिओ बनवत असते. तर नवीन नवीन अशाच नंतर व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत सर्व मित्रमैत्रिणींना माझ्याकडनं नमस्कार.